मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? आम्ही चाललोय गाण्याला आणि गाण्याला कोण कोण चाललंय बघा. तो का गाडी उभा आहे तिकडं आणि इकडं आय हाय, पुन्हा इकडं पूजा आहे मंदिरात. कशाला गेलती?
माळा
माळा नाही गेलती मंदिरामध्ये. पूजा हो, ए पूजा हाय कर. पूजाला चालवली आज गाण्याला. हां, ते घेतलं तुझं माळा हे पिशवी. हां, तर मग हे का पूजा बाय बघू देवळात कशात गेलती?
माळा आणायला.
होय, आज पूजा चाललेली आहे गाण्याला आणि सोबतच कोण कोण आहे बघा अजून. हे बघा इथे योगेश भाऊ बसले. योगेश भाऊ, हो योगेश भाऊ, हां योगेश भाऊ इथं, भाऊ इथं, यश दर्शन बी येते बघा. हे यश दर्शू हाय.
तिकडे बघा, खाली काय ते चष्मा
<laughs> मोबाईल बघते ते.
तिकडून ये, तिकडून.
पूजा बसा.
मोबाईल त्यांच्यापाशी दिला का पोरांना?
हा, पोरं बघते ती मोबाईल. बसली आज पूजा. मग आज गाणं म्हणणार ना?
मग होय होय.
हा, कोणचं गाणं म्हणणार?
कुठलं बी म्हणायचे, कुठलं बी मग जे येईल ते.
हा, <laughs> कुठलं बी. हा, तर मग आम्ही आम्ही चाललोय आता देवाला. पूजासाठी एक गिफ्ट आहे बघा, दाखव गाण्याला ग.
देवाला म्हणजे देवाला.
हे बघा इथं काय ठेवलंय लपून.
नाही मला
ये
अयो, माझ्यासाठी
आणि मग कसं वाटलं?
छान वाटलं.
छान आहे ना?
होय.
चालतंय, चला मग बोला आपल्या फॅमिलीला ये म्हणावं गाण्याला.
हा, तर या मग सगळ्यांनी गाण्याला.
पूजा कशी गाणं म्हणते बघूयाच आता आपण.
<laughs> होय.
हा चला या.